नमस्कार मित्रांनो, गेल्या वर्षी नौदल दिनाच्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते सिंधुदुर्गातील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा 35 फुटी पुतळा त्याचं लोकार्पण झालं होतं. हा पुतळा सोसाट्याचा वारा, पाऊस यामुळे पडला, कोसळला आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातल्या शिवभक्तांना आणि सामान्य लोकांना वेदना होणं स्वाभाविक आहे की एका वर्षात हा पुतळा कोसळतो कसा? हा पुतळा वाऱ्यामुळे पडला हे कारण पटायला अवघड आहे. साहजिकच आहे की समुद्रकिनाऱ्यावर अनेक ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे. हा पुतळा भ्रष्टाचारामुळे कोसळला का? छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बांधतानाही भ्रष्टाचार झाला होता का? हा प्रश्नही लोकांच्या मनात येणं स्वाभाविक आहे आणि त्याचं उत्तर याबाबतचा तपास प्रामाणिकपणे झाला तर त्यातनं मिळणं शक्य होणार आहे. आणि अशा प्रकारे नौदलांनी आणि राज्य सरकारने मिळून एक संयुक्त चौकशी समिती स्थापन केलेली आहे. त्याच्यातनं प्रामाणिकपणे तपास करून अहवाल येईल अशी अपेक्षा आहे. मी आत्तापर्यंत या विषयावर व्हिडिओ केला नाही, याचं कारण म्हणजे ज्या प्रकारे या विषयाचं राजकीयकरण करण्याचा प्रयत्न झाला. राजकारण होणं स्वाभाविक आहे, निवडणुका जवळ आलेत आणि राजकारण होणारच. पण ज्या प्रकारे अगदी संजय राऊतही आणि अन्य नेतेही त्यात जातीय राजकारण करत आहेत, म्हणजे तो त्यातला ठेकेदार होता का शिल्पकार होता, त्याचं आडनाव आपटे, मग तो आपटे म्हणून त्यांनी जाणीवपूर्वक की तो ब्राह्मण, शिवाजी महाराज मराठा, आणि मग मराठ्यांचा द्वेष म्हणून शिवाजी महाराजांचा द्वेष म्हणून जाणीवपूर्वक पुतळा, म्हणजे या थराला जाऊन यांची डोकी काम करू शकतात हा विचार आणि या विषयावर अशा भाषेत पत्रकारांसमोर भूमिका घेतली जाऊ शकते हा विचार खरोखरच म्हणजे 10 वर्षापूर्वी महाराष्ट्रात असा विचार आला नसता. पण आजचं महाराष्ट्राचं राजकारण ही वस्तुस्थिती आहे. मुद्दा असा आहे की पुतळा कोसळला, अर्थात त्याच्यामागे मला खात्री आहे आपल्याकडे सगळ्या गोष्टीत भ्रष्टाचार म्हणा, टक्केवारी म्हणा जी असते ती इथेही झाली असेल. अर्थात ते चौकशीत पुढे आलं पाहिजे, कारण शेवटी आपण कायद्याचं राज्य मानणारे लोक. पण दुसरीकडे ही ही गोष्ट तितकीच खरी आहे की आपल्याकडे ज्या कॅज्युअली या गोष्टी केल्या जातात म्हणजे जिथे हा पुतळा उभारायचा आहे तिथे वारा किती, तिथे कोणत्या प्रकारचं मटेरियल वापरलं पाहिजे, कशा प्रकारे तो पुतळा जोडला गेला पाहिजे, हा साधा विचारही या क्षेत्रातल्या तज्ज्ञ मंडळींच्या मार्गदर्शनाखाली न करता कार्यक्रम आहे एका महिन्यात, म्हणजे मोदींनी तारीख दिली त्या तारखेला इथे असं असं झालं तर मग असं सगळ्या गोष्टी आपल्याकडे बॅग म्हणजे काय म्हणतात काउंटडाऊन सुरू होतं आणि मग त्याच्या आतमध्ये गोष्टी केल्या जातात. आणि या पुतळ्याच्या बाबतीतही तशी गोष्ट झाली असेल. पण हा व्हिडिओ पुतळ्याबद्दल नाही आहे, कारण पुतळा पडला ही गोष्ट दुर्दैवाची आहेच, पण ज्यांचा पुतळा पडला त्यांच्याबद्दलचं प्रेम त्याचं काय? आज जे शिवाजी महाराजांच्या नावानी गळा काढत आहेत, म्हणजे हा पुतळा सिंधुदुर्ग किल्ल्यासमोर एका विशिष्ट हेतूनी उभा केला होता. तो कोणी बांधला होता, कसा बांधला होता, हा मुद्दा थोडासा दूर ठेवूया. पण गेल्या वर्षी नौदल दिनी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते त्या पुतळ्याचं तिथे लोकार्पण करण्यात आलं. कारण स्वातंत्र्यानंतर जवळपास 65 वर्षांनंतर, 70 वर्षांनंतर कोणीतरी देशाच्या नौदलाला छत्रपती शिवाजी महाराजांशी जोडलं. काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये भारतीय नौदल ब्रिटिशांनीच उभारलं अशा प्रकारे राजकीय नेतृत्वाने, नौदलांनी कधी आपला इतिहास विसरला नाही आणि त्यामुळे नौदलांनी आपला मराठा योद्ध्यांचा इतिहास, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, कान्होजी आंग्र्यांचा इतिहास तो नौदलांनी कधी विसरला नाही. पण राज्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टीची, नौदलाबद्दल असलेल्या दृष्टिकोनाची दखलही घेतली नाही. यापूर्वी नौदल दिन कधी छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्याजवळ साजरा करण्यात आला याचं उदाहरण मला आठवत नाही. ते करण्याचं काम मोदींनी केलं. ठीक आहे, हाही मुद्दा बाजूला ठेवूया. याच्या आधी वर्षभर आधी जो भारतीय नौदलाचं बोधचिन्ह होतं त्याच्यामध्ये ब्रिटनच्या झेंड्याचा क्रॉस, ख्रिश्चनांचा क्रॉस होता. त्या बोधचिन्हात छत्रपती शिवाजी महाराजांची मुद्रा आणण्याचं काम मोदी सरकारने केलेलं आहे. म्हणजे शिवाजी महाराजांना खऱ्या अर्थाने नौदलाशी, हे खरं तर स्वातंत्र्याच्या वेळीच व्हायला हवं होतं, पण पंडित जवाहरलाल नेहरूंना शिवाजी महाराज लुटारू वाटत होते, कारण मुघलांनी लिहिलेला इतिहास, ब्रिटिशांनी लिहिलेला इतिहास खरा मानण्यात त्यांची डिस्कवरी ऑफ इंडिया संपून गेली.
बाकीचे जे जाणते होते त्यांनी महाराष्ट्रातल्या समुद्रकिनारी स्मगलरांचे अड्डे कसे होतील आणि सुखानी स्मगलिंग कसं चालेल हे महाराष्ट्रातल्या अनेक मुख्यमंत्र्यांवर स्मगलिंगला पाठीशी घालण्याचे आरोप आपल्याला आठवत असेल. सिंहासन चित्रपटातही झालेलं आहे की मुख्यमंत्र्यांचे स्मगलरांशी असलेले संबंध, मुख्यमंत्र्यांचे दाऊद गँगशी किंवा अन्य गँगशी असलेले संबंध. आणि हे स्मगलर कुठे? समुद्र किनाऱ्यावर, म्हणजे जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी शत्रू येऊ नये म्हणून किल्ले बांधले तिथे यांनी स्मगलरांचं नेटवर्क तयार करायला मदत केली किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी समुद्र किनाऱ्याचं, समुद्राचं महत्त्व ओळखलं, पण ते महत्त्व जसं काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे लोक ओळखू शकले नाहीत तसंच ते महत्त्व शिवसेनेच्या नेत्यांनीही ओळखलं नाही, ही देखील वस्तुस्थिती आहे. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी समुद्रावर महत्त्वाच्या ठिकाणी किल्ले बांधले. आज आपल्या समुद्रकिनाऱ्यांची अवस्था काय? कोणत्याही उद्योगाला विरोध करायचा ठीक आहे, पर्यावरणाचा मुद्दा महत्त्वाचा आहे, पण कोकणात उद्योग येऊनच द्यायचे नाहीत. आणि त्याच्यामुळे काय झालं माहिती आहे, कोकणातल्या अनेक ठिकाणी समुद्रकिनारी भागामध्ये आणि आतही पण मुख्यतः किनाऱ्यांवर महत्त्वाची जी बंदरं आहेत, खाड्या आहेत, तिकडची लोकसंख्या पूर्णपणे बदललेली आहे. खाड्यांच्या भागात, बंदरांच्या भागात मुस्लिम संख्या लक्षणीय होतीच, पण 20 वर्षापूर्वीची लोकसंख्या आणि आताची लोकसंख्या जाऊन बघा. कोकणातल्या समुद्रकिनाऱ्यांवर महत्त्वाच्या ठिकाणी, बंदरांच्या ठिकाणी जेवढे काळे बुरखे दिसतात ते बघून आपल्याला प्रश्न पडतो की आपण महाराष्ट्रातच आहोत ना, कारण 20 वर्षापूर्वी हे काळे बुरखे दिसायचे नाहीत. आणि हा समुद्र किनाऱ्यांना आणि समुद्र किनाऱ्यापासून राज्याला आणि देशाला असलेला सगळ्यात मोठा धोका आहे. महाराष्ट्राच्या खाली दक्षिणेत जाऊन बघा, ही जी सगळी आयसिसला जाणारे लोक आहेत हे सगळे मलप्पुरम, मलबारच्या भागातनं समुद्रकिनारी भागातच आहेत. सिमीची स्थापना करणारे लोक, देशात ठिकठिकाणी बॉम्बस्फोट घडवणारे लोक हे कोस्टल कर्नाटकामध्ये, भटकळ आणि या सगळ्या भागात आहेत. दशकानुदशकं समुद्राकडे, किनाऱ्यांकडे दुर्लक्ष केल्याचा परिपाक आहे. म्हणजे पुतळा पडला हा ही गोष्ट महत्त्वाची आहेच, पण या गोष्टींचं काय? आता व्हिडिओच्या मुख्य विषयाकडे तो 8 मिनिटं होऊन गेले.
किनारी भागाचा विकास करायचा तर नेमका कसा करायचा? शहरांचा विकास झाल्याशिवाय किनारी भागांचा विकास होणार कसा? कोकणातलं कोणतं शहर महाराष्ट्रातल्या मायबाप राज्यकर्त्यांनी गेल्या 70 वर्षात विकसित करण्याचा प्रयत्न केलाय? कुठलं शहर कोकणातलं आहे? रत्नागिरी आहे, मालवण आहे, सावंतवाडी आहे, कुठलं कुठलं शहर आहे नेमकं की जो त्याचा नियोजित पद्धतीने, नियोजनबद्ध पद्धतीने विकास करण्याचा प्रयत्न केला आहे किंवा कुठलं नवीन शहर उभारलं आहे? आणि हा व्हिडिओ त्याच्यासाठी आहे, कारण कालच मोदी सरकारनी तब्बल 28,000 कोटी रुपयांची एक नवीन योजना समोर आणलेली आहे. देशाची पुढच्या 10-15 वर्षातली आणि 2047 सालापर्यंत विकसित भारताची जी संकल्पना आहे, त्या विकसित भारताच्या संकल्पनेवर आधारित 28,000 कोटी रुपयांची गुंतवणूक, 28,602 कोटी रुपयांची गुंतवणूक असलेली 12 नवीन स्मार्ट शहरं विकसित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि याच्यात अभिमान वाटण्यासारखी गोष्ट आहे ती म्हणजे या 28,602 कोटीपैकी सगळ्यात जास्त गुंतवणूक आणि सगळ्यात मोठं शहर कुठलं असणार आहे, तर कोकणातल्या समुद्र किनाऱ्यावर असलेलं दिघी बंदराजवळचं जे शहर आहे, हे जवळजवळ 6,500 एकरचं शहर असणार आहे आणि ते सगळ्यात मोठं, सगळ्यात जास्त गुंतवणुकीचं शहर असणार आहे. बाकीची जर तुम्ही शहरं बघितली तर एक खुरपिया म्हणून उत्तराखंड आहे, 1000 एकर, राजपुरा पंजाब 1099 एकर, आग्रा 1058 एकर, प्रयागराज 352 एकर, गया 1670 एकर. हे सगळे अमृतसर कलकत्ता मार्गावर आहेत. दिल्ली मुंबई मार्गावर दोनच आहेत, एक राजस्थानमध्ये आणि दुसरं दिघी बंदर, जिथे 6056 एकर जमीन, त्याच्यावर हे शहर विकसित केलं जाणार आहे. बाकी आंध्र प्रदेशमध्ये आहे, तेलंगणामध्ये, आंध्रमध्ये दोन आहेत बेसिकली, पलक्कड केरळमध्ये. सांगायचा मुद्दा हा आहे की ही जी शहरं आतापर्यंत नेहरूंपासनं इंदिरा गांधींपर्यंत, राजीव गांधींपासनं एखादं चंदीगड विकसित केलं, नवी मुंबई ज्या उद्देशाने विकसित केलं ते तिथे झालंच नाही. पण ज्या वेगाने शहरीकरण व्हायला होतं आणि नुसतं शहरीकरण नाही, शहरामध्ये इंडस्ट्रीयल सिटी, जी गोष्ट जपाननी केली आणि त्याच्यावरती बुलेट ट्रेन चालू झाली, तीच गोष्ट पुढे चीननी केली. आता आपल्याला ती गोष्ट करायची आहे. बुलेट ट्रेन फक्त मुंबई अहमदाबाद धावणार नाही, हे संपूर्ण देशभर. हा जो मार्ग जिथे 12 शहरं घोषित केलेली आहेत, मला खात्री आहे तिथे सगळीकडे बुलेट ट्रेन जाणार आहे. आणि त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं स्थान असणार आहे हे दिघी बंदर.
थोडक्यात या शहरांच्या मागची संकल्पना सांगतो. जसंही म्हणलं की प्रत्येक या सगळ्या 12 शहरांमध्ये मिळून 10 लाख रोजगार तयार होतील थेट आणि 30 लाख अप्रत्यक्ष रोजगार तयार होतील. कारण का होतं, आत्तापर्यंत आपलं शहर कसं विकसित होतं? कुर्ला स्टेशन उदाहरण घ्या. ब्रिटिशांनी रेल्वे मार्ग बांधले तेव्हा महत्त्वाची शहरं होती कदाचित छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, दादर, ठाणे. मधली शहरं ही मधली स्टेशन होती, ही स्टॉप होते. त्या स्टेशनाच्या बाहेर आपण जी किचाट लोकवस्ती उभारली आणि आता तिथे मोठे सगळे औद्योगिक वसाहती तयार झालेत. आज कुर्ला स्टेशनमध्ये बांद्रा स्टेशनच्या बाहेर उतरून रिक्षा पकडता येत नाही संध्याकाळी, इतकी तिथे दाटीवाटीची वस्ती. हे आपलं शहरांचं नियोजन आहे आणि आपण काहीही करू शकत नाही. आपण काय करतो, श्रीमंतांसाठी त्याच्यावरनं फ्लायओव्हर बांधतो. आणि याच्यामध्ये हे सरकारही, शिंदे फडणवीस सरकारही त्याच्यामध्ये कुचकामी ठरलंय. बीकेसीत जायला श्रीमंतांसाठी फ्लायओव्हर आहेत, पण गरिबांना रिक्षा पकडायला, मध्यमवर्गीयांना रिक्षा पकडायला तिथे हाल आहेत. थोडंसं विषयांतर झालं, स्वाभाविक आहे, पण ती जी शहर नियोजनातली चूक आहे, महापालिकेचे बसलेले आहेत नागोबासारखे अनेक वर्ष, त्यांनी या सगळ्या शहराच्या विकासासाठी काय केलं या शहरांच्या मध्ये? म्हणून म्हणलं की हा व्हिडिओ का केला आणि हा छत्रपती शिवाजी महाराजांशी कसा जोडला गेला. या सगळी शहरं विकसित करताना त्याच्यामध्ये रेल्वे मार्ग आहेत ना, रेल्वे मार्गांवर तिथे महत्त्वाची रेल्वे स्थानकं उभी राहतील, महामार्गांशी त्याची जोडणी असेल, जिथे समुद्र असेल तिथे बंदरांची जोडणी असेल. या शहरांमध्ये प्लग अँड प्ले इन्फ्रास्ट्रक्चर असेल, म्हणजे तुम्हाला तिथे जाऊन जेव्हा शहर उभं राहील तेव्हा तुम्हाला जाऊन फक्त तिथे घर घ्यायचं आहे किंवा औद्योगिक गाळा त्याच्यामध्ये घ्यायचा आहे, याच्याशिवाय तुम्हाला काहीही करायचं नाही आहे. याच्यामध्ये ही जी शहरांचा विकास होणार आहे त्या सरकारी जमिनींवर विकास होणार आहे, म्हणजे पुन्हा लँड ॲक्विजिशनचा वगैरे प्रश्न नाही. पण शहरांच्या भोवतीची अधिक, कारण फक्त शहर काय फक्त 6000 एकरवर, 1000 एकरवर शहर होत नाही. तिथे औद्योगिक केंद्र झालं की त्या आजूबाजूला शहर होतं आणि मग ते शहर विकास व्हायला खाजगी जमीन त्याच्यातली कशी येऊ शकेल. आणि लँड पुलिंग म्हणजे शेतकऱ्यांनी थेट शहराच्या निर्माणात भागीदार व्हायचं आणि त्या शहराचे फायदे घ्यायचे. आंध्र प्रदेशमध्ये अमरावती शहर अशा प्रकारे विकसित केलं जाते. त्याच्यामधल्या जवळच्या शहरांना हे कसं जोडलं जाईल, औद्योगिक पट्ट्यांना कसं जोडलं जाईल, बंदरांना कसं जोडलं जाईल, हा सगळा विकास केला आहे, विचार केलेला आहे. प्लग अँड प्ले इन्फ्रास्ट्रक्चर म्हणतात. नंतर वॉक टू वर्क ही संकल्पना म्हणजे सार्वजनिक वाहतूक त्याच्यामध्ये असेल, मल्टी मॉडल कनेक्टिव्हिटी, जवळपास विमानतळ असेल, रस्ते, रेल्वे हे असेल, 24 तास वीज पुरवठा असेल, कारण लोड शेडिंगचा मुद्दा तिथे येता कामा नये. पर्यावरणदृष्ट्या ही शहरं अतिशय पर्यावरण स्नेही असली पाहिजेत. गॅसचा पुरवठा जमिनीखालनंच, कारण शहर झाल्यावर मग सारखे रस्ते खोदायचे, वायर टाकायच्या, रस्ते खोदायचे, गॅस केबल पाईपलाईन टाकायचा हे नाही. त्याच्यासाठी लागणाऱ्या सगळ्या परवानग्या आहेत. सिंगल विंडो क्लिअरन्स असेल, ई लँड मॅनेजमेंट सगळ्या, म्हणजे आपल्याकडे जे सगळं FSI, TDR ते जे गोंधळ चालतात ते तिथे नसेल.
याच्यामध्ये पाण्याचं पुनर्चक्रीकरण जे मुंबई महापालिकेला आत्तापर्यंत जमलं नाही, आता कदाचित भविष्यात जमेल. 4000 दशलक्ष लिटर पाणी आपण रोज समुद्रात ओतून टाकतो. त्याचं जर पुनर्चक्रीकरण केलं असतं तर किती पाणी वाचलं असतं. पण हे वॉटर रिसायकलिंग जे मुंबईला जमलं नाही, जे ठाण्याला जमलं नाही, जे अन्य शहरांना जमलं नाही, ते या शहरांमध्ये असणार आहे. सुरक्षेचा मुद्दा याच्यामध्ये असणार आहे आणि ही सगळी प्रक्रिया ऑनलाईन त्याच्यामध्ये पार पडणार आहे. त्याच्या मागचा हेतू हा आहे की जे शहरीकरण आपल्याकडे मुंबई, दिल्ली, बेंगळुरू, पुणे झालं आहे आणि तिथे घरांच्या किमती म्हणजे पडत नाहीत, वाढत आहेत, पण पायाभूत सुविधा, नागरिकांना चांगल्या सुविधा आजही मिळत नाहीत. सगळीकडे गर्दी, घाण, कचरा, एकावर मोठ्या हाय स्टोरेड बिल्डिंग, सार्वजनिक जागाच नाही. ही विजन आहे, ही शिवाजी महाराजांची विजन नाही आहे, ही औरंगजेबाची विजन होती. आणि या औरंगजेबाच्या विजननी काम करणारे जे लोक आत्तापर्यंत होते ते आज शिवाजी महाराजांसाठी गळा काढतायत पुतळा पडला म्हणून. जर खरोखर शिवाजी महाराजांबद्दल प्रेम असतं तर शिवाजी महाराजांचे किती गड किल्ले, त्याचं संवर्धन केलं, हा विषय मी काढणार नाही, कारण हा विषय कोणाच्या जिव्हाळ्याचा नाही आहे. पण शिवाजी महाराजांची विजन सुरक्षेच्या बाबतीत दाखवली का? ज्या किनाऱ्यांवर ज्यांनी सगळं स्मगलर आणि हे असे धंदे ज्यांच्या कार्यकाळात सुखेने चालू होते, मुंबई बॉम्बस्फोट झाले, 13वा बॉम्बस्फोट झाला तोही असाच झाला, कारण जे स्मगलिंग करत होते त्यांना कळलंच नाही आपण RDX smuggling करतोय ते. पण हे सगळं सुखाने चालू होतं आणि आता त्यांना शिवाजी महाराजांची आठवण येते हे बघून आश्चर्य वाटणं स्वाभाविक आहे. या विषयावर राजकारण होणं, जसे म्हणलं की राजकारण कोणी आपण टाळू शकत नाही, पण तुम्ही विधानसभेच्या निवडणुकीत मतदान करताना शिवाजी महाराजांचा पुतळा पडला म्हणून सरकारच्या विरोधात मतदान करणार का? छत्रपती शिवाजी महाराजांचं बोधचिन्ह नौदलांनी स्वीकारलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्याजवळ नौदल दिन साजरा व्हायला लागला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या व्हिजननी नवीन शहरं उभारली जात आहेत, याच्यासाठी मतदान करणार? हा विषय लक्षात घ्यायचा आहे. ही आपल्याकडची माध्यमं सांगणार नाही. बाय the way, आपले लाडके नेते ज्या लोकसत्ता, पुढारी सगळ्या याच्यामध्ये जाऊन हल्ली स्पॉन्सर्ड मुलाखतींचं हे चालू आहे आणि त्याच्यावर स्वतःच तिथे केलेल्या भाषणावर कोणी त्याला लाईक करत नाही, बॉट्सद्वारे स्वतःच स्वतःचं कौतुक करायचं की वा काय लोकनेता आहे, वा काय व्हिजनरी नेता आहे. हे भाजपच्या नेत्यांचं चालू आहे. बाय the way, नावं घेत नाही. हे दुर्दैवी आहे. असंच जर चालू राहिलं तर लोकसभेसारखा झटका बसल्यास आश्चर्य वाटणार नाही. ठीक आहे, मुद्दा शिवाजी महाराजांचा आहे आणि तो आपण सगळ्यांनी लक्षात ठेवायचा आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.